आम्ही सेटवर होतो. मी सेटवर नेहमीप्रमाणे पहिले पोहोचलो होतो वेळेत, आणि ही मग नंतर आली मागून नेहमीप्रमाणे. सेटवर उशीर आली, म्हणजे माझ्या नंतर आली.
हम्म.
आणि नंतर मला एक आवाज आला मागणं, अमेय असं म्हणून. तर मी मागे बघितलं आणि मला हिला बघून हायसं झालं की अरे चला आपण ओळखतोय, त्या कलाकारच आपल्या ऑपोजिट आहे. पण हीच हिने मात्र डोक्याला हात लावला होता. सो ही आमची पहिली रिएक्शन होती एकमेकांना पाहिल्यावर ह्या मालिकेच्या सेटवर.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सावली होईन सुखाची मधले तुमचे लाडके कलाकार आज माझ्या बरोबर आहेत विराजस आणि राधा. हाय,
हॅलो, नमस्कार.
कसे आहात?
मस्त, तुम्ही कसे आहात?
मज्जेत. आणि इथे येऊन मला मस्त वाटतं कारण का सगळेजण छान रेडी झालेत, परफॉर्मन्सची गडबड चालू आहे. अं, मला वाटतं ज्या वेळेस तुम्ही आम्हाला सिरियलमध्ये वेगवेगळ्या कॅरेक्टर्समध्ये आणि लुकमध्ये बघायला मिळतं, तर त्यापेक्षा आज काहीतरी वेगळं छान बघायला मिळतंय. सो हे किती जास्त एक्साइटिंग असतं तुमच्यासाठी की नेहमीच्या त्या रोजच्या लुकमध्ये किंवा कॉस्ट्युमपेक्षा आता एक दिवस काहीतरी जरा चेंज थोडासा?
अ, नक्कीच वेगळं वाटतं काहीतरी, अ, छान वाटतं, कारण की एक अ, सण, एक इव्हेंट जो असतो तेव्हा आपण नक्कीच काहीतरी थोडं आणखी पॉपअप होण्याचा प्रयत्न करतो आणि हा या इव्हेंटच्या माध्यमातून सुद्धा राधा आणि विराजसला ती संधी मिळाली आहे, तर छान वाटतंय काहीतरी वेगळं करायला, काहीतरी जरा एक्स्ट्रा सजायला मज्जा येते, छान वाटतं आणि सगळ्यांना भेटण्याचा एक चान्स मिळतो आम्हाला, तर मज्जा येते, छान हलकं फुलकं मज्जा, छान वाटतं.
काय नाही, आपण घरामध्ये ज्या बायका काम करत असतात किंवा पुरुष काम करत असतात, ऑफिसमध्ये जाणाऱ्या बायका पुरुष रोज तेच कपडे घालून जात असतात, एकच ब्रीफकेस एकच पर्स घेऊन जात असतात. पण घरात जेव्हा लग्न येतं किंवा दिवाळी येते तेव्हा तो उत्साह आणि तयार होण्याचा आनंद आणि स्वतःला मिरवण्याचा जो आनंद असतो, तसं काहीसं मला या इव्हेंट्स बद्दल वाटतं. कारण अशाच काही चांगल्या ओकेजन्सला आपल्याला छान तयार होऊन थोडंसं फ्लॉन्ट करता येतं. ते फारसं मला जमत नाही, मी प्रयत्न करत असतो <laughs> पण पण तरी सो it's like घरातलं लग्न किंवा एखादा सण उत्सव जसं हे म्हणाले तसं मजा येते, छान वाटतं, फ्रेश वाटतं, लोक भेटतात, नातेवाईक भेटतात, परिवार भेटतो.
चांगलं दिसतंय पण.
सो या
येस, आणि मला वाटतं विराजस आणि राधापेक्षा जास्त अमय आणि प्रतीक्षा म्हणून पण तुम्ही खूप जास्त एन्जॉय करत असाल, कारण का मला वाटतं कोणत्याही इव्हेंटसाठी रेडी होऊन जाणं म्हणजे कोणाला नाही आवडत यार, प्रत्येकाला आवडतं हे. पण असं एखादं कधी झालंय का की एखाद्या इव्हेंटसाठी आपण एखादा लुक ठरवला की मला हे असं असं करायचंय किंवा असं असं रेडी व्हायचंय आणि ते फसलं, असं झालंय कधी?
<laughs> ऍक्च्युली वेळेअभावी असं होऊ शकतं आणि होतं, कारण की स्केड्यूल असतो, सतत शूट असतं, मग त्या सगळ्या गोष्टींच्या मधून इव्हेंटसाठी आपण अ, ती जुळवाजुळव करणं की वेळेत कॉस्ट्युम हवेत, ज्वेलरी हवी आहे, कारण असं काही नसतं की इव्हेंटच्या आधी वगैरे काही सुट्टी, तर जसं जसं सगळे आम्हाला मदत करतात, प्रोडक्शन असेल किंवा आम्ही आमचे काही असेल, तर ते सगळं जुळवाजुळव करून या एका इव्हेंटसाठी ते करणं, त्याच्यामुळे जे पण होतं त्याच्यात ते आम्ही आणखी कसं छान चांगल्या प्रकारे प्रेझेंट करता येईल, तर आम्ही फक्त त्या गोष्टीकडे लक्ष देतो. आणि फसणं वगैरे काय चालूच असतं, पण सगळ्यात महत्वाचं मला वाटतं लुक आणि हे या गोष्टीपेक्षा जे आपण एन्जॉय करतो इथे आल्यावर, जो इव्हेंट आपण एन्जॉय करतो, जे लोकांना भेटतो, तो जो आनंद असतो ते मग जर एखादं आपलं फसलं जरी तरी ती काही फार मॅटर करत नाही ती गोष्ट.
अमेयचा आहे का असं एखादा फसलेला?
हो हो माझं हा माझं प्रत्येक नाही नाही माझं प्रत्येक ह्याला काही ना काहीतरी फसतच.
त्याने आठवूनच ठेवलंय एवढ्या वेळा.
हा, कधी लेंगा कमी पडतो खालनं, कधी मी बेल्टच विसरलेलो असतो, मग मी पॅन्ट वरती घेऊनच अख्खा इव्हेंट फिरत असतो. तर माझं माझं फसतच लुक.
पण आजचा लुक परफेक्ट आहे.
आजच मी खरं बेल्ट विसरलोय. <laughs> पण हे काय म्हणजे असं काय ठीक आहे, म्हणजे असं होत राहतं, काय असं हे नाही. घाई गडबड खूप असते. शूट संपवा, पटकन बॅग भरा, आता आज मुंबईला इव्हेंट आहे, मग कधी पुण्याला कधी सांगलीला, मग त्या ह्याच्यात राहून जातं. म्हणजे मी बेल्ट लावलाय आता, विसरलो होतो, फसला होता. <laughs> मी का बोलतोय हे नंतर कट करा. पण हा असं होत असतं, पण त्याच्यातही मजा असते. सो हा मी एन्जॉय करतो सगळं.
आता मालिकेमध्ये पण आम्ही पण खूप तो ट्रॅक आता एन्जॉय करतोय जो सध्या चालू आहे. पण सध्या जे काही सुरू आहे म्हणजे आता त्यांनी तुला सांगितलेलं आहे, त्याच्या फिलिंग्ज आता तुला कळलेल्या आहेत. सो असं रिअल लाईफ मध्ये कधी झालंय का रे असं एखाद्या मुलीला तू सांगितलंस आणि तुला खूप वाटच बघायला लागली?
अरे वा. <laughs>
कधी नाही झालं ते सांग.
नाही नाही <laughs> नाही माझा फारसा पब्लिकली बोलायचा हा विषय नाहीये, पण हा असं झालेला आहे. आणि मी ती फेज पण आत्ता असं विचार केल्यावर वाटतं की मी ती फेज तेव्हा एन्जॉय केली किंवा ती फेज ही छान होती, वाट बघण्याची फेज सुद्धा. हो, माझ्या बाबतीत असं झालंय. आणि हा बस आत्ता पुरतं एवढंच. <laughs>
तूच कोणाला वाट बघायला लावलीस?
अं, हो, म्हणजे ते काय प्रत्येक मुलीच्या आयुष्यात ते असतात, ते काही हे नाहीये, पण हा प्रतीक्षा करायला लावली.
वाव, प्रतीक्षा
नावाप्रमाणे मला वागावं लागतं, त्याच्यात माझी काहीही चूक नाहीये, ती सगळी चूक माझ्या नावाची आहे.
पण मालिका इतकी छान चालू आहे. ज्यावेळेस तुम्ही दोघं जण पहिल्यांदा भेटलात त्यावेळेस एकमेकांबद्दलच एक पहिलं इम्प्रेशन काय होतं किंवा फर्स्ट एक आपली रिॲक्शन असते ना, मे बी तुम्ही ओळखत पण असाल आधीपासून, माहिती नाही, पण ज्यावेळेस कळलं की ओके आपला को ऍक्टर हा असणार आहे किंवा आपली को ऍक्ट्रेस ही असणार आहे, सो फर्स्ट इम्प्रेशन काय होतं तेव्हा?
मी सांगतो आता, मी ह्याचं उत्तर देतो. तर आम्ही या आधी पण एका मालिकेत काम केलं होतं एकत्र, एका वेगळ्या चॅनलवरची मालिका होती. आणि तेव्हा आम्ही दोघेही निगेटिव्ह शेडमध्ये होतो आणि आमचं त्या सेटवर पण तुतू मेमे खूप व्हायचं, खटके उडायचे, म्हणजे गमतीशीर, असं काही हे नाही. तर ज्या दिवशी मी पहिल्यांदा हिला सेटवर पाहिलं, मला माहित नव्हतं, हिला माहिती होतं की हिच्या ऑपोजिट कोण काम करणार आहे, मला माहित नव्हतं की माझ्या ऑपोजिट कोण काम करणार आहे. आणि आम्ही सेटवर होतो, मी सेटवर नेहमीप्रमाणे पहिले पोहोचलो होतो वेळेत, आणि ही मग नंतर आली मागून नेहमीप्रमाणे सेटवर उशीर आली, म्हणजे माझ्या नंतर आली.
हम्म.
आणि नंतर मला एक आवाज आला मागणं, अमेय असं म्हणून. तर मी मागे बघितलं आणि मला हिला बघून हायसं झालं की अरे चला आपण ओळखतोय, त्या कलाकारच आपल्या ऑपोजिट आहे, पण हीच हिने मात्र डोक्याला हात लावला होता. सो ही आमची पहिली रिएक्शन होती एकमेकांना पाहिल्यावर ह्या मालिकेच्या सेटवर.
नाही नाही, डोक्याला वगैरे काही हात लावला नव्हता मी. असं का सांगतो रे? नाही नाही, मला मला छान वाटलं की एक कम्फर्ट झोन येतो जेव्हा आपण आपण सहकला कलाकाराला ओळखतो ना तेव्हा अ, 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 हा.
नाही, हे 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 सगळं थांब थांब, हे सगळं विनोद करण्यामागचं हेच आहे की आमचं कम्फर्ट झोन आहे, आम्ही मस्ती करतो, मैत्री चांगली आहे,
मस्ती कर, आपण मस्ती करू शकतो, you know prank करू शकतो, खेचू शकतो समोरच्या व्यक्तीची आपण.
म्हणून ही अशी उत्तर की हिने डोक्याला हात लावला वगैरे.
तर हा हा तर तर मला छान वाटलं की चला म्हणजे आपण
सो त्याच्यात आमचं बॉन्डिंग कळेल.
ओळखीचा आहे.
हा खेचू शकतो समोरच्या व्यक्तीच्या आरामात.
किती प्रँक्स करता मग आता सेटवर? दोघं मिळून इतरांवर करता का एकमेकांवरच करता?
सांग.
प्रँक्स प्रँक्स तर चालूच असतात, म्हणजे कुठलेही कोणालाही काही सांगायचं, कुठे इकडे आलो गेलो सांगायचं, फिरायला गेलो सांगायचं, कुणाचा बर्थडे आहे सांगायचा, मग कोणी पण त्याला विश करणार, असं काही काही सांगतो आम्ही.
ही या ह्या एप्रिल फुल, आत्ता जो एप्रिल एप्रिल झाला, एक एप्रिल, तर आम्ही खूप खूप शूट करत होतो, खूप शूट करत होतो आणि असं की आता एखाद दिवस सुट्टी द्या आणि छान असं खूप दमलो होतो.
<laughs>
आणि हिनी एक एप्रिल होती आणि मला सकाळी सकाळी फोन केला होता. हिचा कॉल टाइम लवकरचा होता, माझा उशिराचा होता. तर मी निघत निघतच होतो घरात का निघालो होतो आणि ही म्हणाली निघू नको निघू नको निघू नको, आज बहुतेक सुट्टी आहे, आज बहुतेक सुट्टी आहे. आणि मी गाडीला मी इतका खुश झालो, गाडी वगैरे बाजूला घेतली. म्हटलं कारण काय कारण काय? नाही नाही म्हणे तू नंतर मी सांगते, आत्ता काहीतरी झालं इकडे, तुला मी सांगते. आणि मला कळत मला आनंदही होत होता काहीतरी झालं सेटवर, आणि मला भीती वाटली की काय झालं सेटवर. आणि मग नंतर हिनी नाही नाही ये चल एप्रिल फुल, मग असं असं ही करते, असं असं ही करत असते.
हिरमोड केला त्याचा.
माझ्याच बाबतीत नाही, त्या दिवशी हिने ऑलमोस्ट सगळ्यांनाच त्रास दिला.
हो, मला मज्जा येते, मला आवडतं मज्जा करायला, हलकं फुलकं वातावरण असेल सेटवर, गमती जमती. आणि चांगलं आहे की आमचे सगळे सहकलाकार पण तसेच आहेत, सगळ्यांना मज्जा करायला, मस्ती करायला, प्रँक करायला आवडतं. त्याच्यामुळे सेटवरचं वातावरणही छान राहतं आणि तुम्हाला काम करायला पण मज्जा येते.
ऍक्च्युली म्हणजे सगळे एकत्र असतील आणि बॉन्डिंग छान असेल तर ते काम करताना ते दिसून पण येतं आणि मग ते ऑनस्क्रीन अजून छान दिसतं, राईट? सो सेटवरचा असा कोण माणूस आहे की जो एक रिक्षा फिरवणं असतं ना, की एक गोष्ट एकाला कळली की ती अख्ख्या सेटवरती पसरणारच, असा एक माणूस कोण आहे सेटवरचा? किंवा तुमच्या दोघांमधलं जरी तुम्ही सांगितलं तरी चालेल, सगळ्यांचं सांगण्यापेक्षा.
नाही नाही
मसाला लावून फिरवतोस का आहे तसंच फिरवतोस?
नाही नाही मी नाही फिरवत, मी खरंच नाही फिरवत, खरंच खरंच नाही फिरवत मी.
म्हणजे खरंच मध्ये असं खरं वाटत नाहीये काही.
अगं नाही नाही, मी खरंच नाही फिरवत. आता काहीतरी मी मगाशी हिच्यावर ते डोक्याला हात लावला, त्याचा हा बदला घ्यायचा, तर तिने डोक्याला हात नव्हता लावला, तसंच मी नाही फिरवत. असं कोणी नाही फिरवत, फिरवतात.
मजा म्हणून पण नाही करत.
हा, मज्जा मज्जा म्हणून असं काही सांगू शकतो.
तेच मी मजा म्हणूनच विचार.
हा, की ते सांग ना, सांग ना तू काय बोलत होता तिच्याबद्दल, मग तू सांग ना तुम्ही तिच्याबद्दल काय बोलत होते, सांगू सांगू, अशी अशीच गंमत असते फक्त
तेच तेच
हा, सगळेच सगळेच करतात.
फिरवा फिरव.
सगळेच करतात.
हा, असं काही हे नाही.
हा,
पण बरं झालं सांगितलं, लक्ष ठेवावं लागेल. <laughs>
नाही, सगळेच करतात मस्ती, सगळेच जण करतात आणि त्याच्यामुळे वातावरण पण चांगलं राहतं आणि एक ट्रान्सपरन्सी राहते की त्याच्या तोंडावरच काय बोलत होतोस तू याच्याबद्दल, की ते मागे बोलण्यापेक्षा असं ते होऊन जातं. त्यामुळे छान असतं वातावरण. आमच्या सेटवरचं वातावरण खूप छान आहे.
मालिका सुरू झाली त्याच्यानंतर इतके छान छान कमेंट्स येत असतील तुम्हाला, मेसेजेस येत असतील. आजच्या दिवसापर्यंत एक अशी लक्षात राहिलेली कोणती कमेंट आहे का या कॅरेक्टरसाठी जी आज सांगायला आवडेल, किंवा ती असं एक म्हणतो ना की तो पॉईंट असतो आणि आपण असं काहीतरी विचार असतात डोक्यात आणि आपण असं काहीतरी वाचतो किंवा असं कोणतरी आपल्याला काहीतरी सांगतं आणि त्यांनी आपल्याला एक छान असं मोटिवेशन मिळतं किंवा असं वाटतं की वाव बस आता मला ह्याच्यापेक्षा अजून जास्त छान काम करायचं.
जसं की आधी याने सांगितलं आम्ही एकत्र काम केलंय, तर जेव्हा आमचा फर्स्ट प्रोमो आउट झाला तेव्हा जे प्रेक्षक होते आमचे बघणारे, त्यांनी सगळ्यांनी कमेंट कमेंट होत्या की अरे हे तर निगेटिव्ह करायचे तिकडे आणि इकडे पॉझिटिव्ह, तर कोणीच निगेटिव्ह कमेंट नाही केली त्याच्यात की हे कसं तिकडले, तर सगळ्यांचं येत होतं की अच्छा आम्हाला मजा येणार आहे, तुमची जोडी बघायला मजा येणार आहे, तुमच्या सोबत तुम्हाला पॉझिटिव्ह शेडमध्ये बघायला खूप मजा येणार आहे. कारण एक असतं की कोणी काही पण कमेंट करू शकतं, हल्ली सगळ्यांना ते ती मुभा आहे, कोणी काही कमेंट, पण सगळ्यांनी म्हणजे इतके सुंदर कमेंट केले आम्हाला आणि इतकं मोटिवेट केलं आणि त्याच्यामुळे आम्हाला असं झालं की नाही, प्रेक्षकांचा विश्वास आहे आमच्यावर, की जसं जे प्रेम त्यांनी आम्ही निगेटिव्ह पात्र साकारत होतो तेव्हा दिलं तसंच प्रेम ते आताही देत आहेत आणि त्यांना आवडतंय काम, त्यांना आमची जोडी आवडते आणि त्यांना लवकरात लवकर आमचं प्रेम बहरलेलं बघायचं आहे. तर छान रिस्पॉन्स येतो.
माझं सोशल मीडियावरच्या ऍक्टिव्हिटीज फार फारच कमी असतात, टू बी ऑनेस्ट. मी काही फार पोस्ट करत नाही किंवा फार मला मी पोस्ट केलं तरी फार कोणी काही कमेंट करत नाही, म्हणजे करतात पण मी लाईव्ह कमेंट सांगू शकतो जी माझ्या मला जी मिळाली ती अशी होती की मी कुठेतरी नाशिकमध्ये फिरत होतो आणि एक आजी मला भेटल्या, तर त्या म्हणाल्या तुमचं मालिका आमच्या नाशिकमध्ये चालू आहे. मी म्हटलं मी पण नाशिकचाच आहे. तर मग त्यांनी मला अरे वा वा, आता आमच्या गावचा मुलगा आमच्या मातीत काम करणार. तर हा तर मला इतकं इतकं ती छान आणि लक्षात राहिलेली कमेंट आहे की मग तेव्हापासून असं छान वाटलं. त्या बाकी सोशल मीडियावर असतात कमेंट, पण त्या काय हा ऍक्टिव्ह नाहीये. हो
पण नाशिकमध्ये काम करतो हे आई-बाबांसाठीच किती भारी गोष्ट असेल ना तुझ्या, की म्हणजे मुंबईमध्ये असल्यानंतर अर्थात तुमची भेट इतकी नाही होत किंवा घरचं जेवण आणि सगळ्याच गोष्टी असतात ज्या खूप मिस करत असशील तू. सो आता नाशिकमध्ये काम करतानाचा कसा आहे हा एकंदर सगळा अनुभव? घरी रोज जायचं, आई-बाबांना भेटायचं, घरचं जेवण जेवायचं.
हा, म्हणजे तेच की आईबाबांना छान वाटण्यापेक्षा मला जास्त छान वाटलं. एकतर मुंबईचं भाडं माझं वाचलं. <laughs> आता मग आपण खरं खरं बोलायला मला अजिबात काही वाटत नाही की सगळ्यात हे म्हणजे की खिशाला जी झळ पोचते दर महिन्याला ती एकतर माझी थांबली, पोटाला जी झळ पोचते ती आईने क्षमवली, त्यामुळे अजून काय पाहिजे. घरी राहतोय, आई वडील आहेत सोबत, घरचा डबा घेऊन सेटवर जातोय रोज, घरी शाळेतलं लहानपणी लहानपण जसं होतं की शाळेतनं परत घरी यायचं तसं मग परत एकदा ते जगायला मिळतंय. So I am so happy.
ना- नाशिक किती फिरवलं मग तुला?
त्यामुळे
याचं उत्तर तोच देईल.
काय म्हणजे असे लहानपणीचे असे स्पॉट्स दाखवलेस का असे जिथे जायचास मित्रांबरोबर, किंवा तुझी शाळा असेल किंवा काही?
नाही, माझी इच्छा खूप आहे, इच्छा खूप आहे फिरवायची. आम्ही अजून फिरवलं नाहीये, म्हणजे फक्त हिलाच असं नाही, सगळेच सहकलाकारांची माझ्याकडनं ही कंप्लेंट आहे की तू नाशिकचं, पण खरं खरं हे तुम्हाला सत्य परिस्थिती सांगायची झाली तर एकतर आम्हा दोघांना एकाच वेळेला पॅकअप किंवा सुट्टी खूप क्वचित मिळते आणि आमच्या शूटिंगच्या वेळामध्ये फिरण्याच्या वेळा संपलेल्या असतात की सकाळी गेलो आणि रात्री शूट संपलं की मग त्याच्यानंतर फिरायला ही खरी परिस्थिती आहे. तरी आम्ही आत्ता परवाच सुट्टी होती तर आम्ही सगळे एक सिनेमा बघायला गेलो होतो, मग तिथून जेवायला गेलो होतो. आणि आता प्लॅन्स आहेत की त्र्यंबकेश्वरला जाऊ, एकदा वणीला जाऊन येऊ. हा, आम्ही शूटिंगच्या निमित्ताने गो गोदा घाटावर जाऊन आलो, तेवढं फिरवलं. पण मनापासून मला मान्य आहे की मी फिरवायचं बाकी आणि मी ते फिरवीन.
आता आता सगळीकडे
प्रतीक्षा करते मी आता, आता तो मला प्रतीक्षा करायला लावतो.
फार मस्त वाटलं मला तुमच्याशी गप्पा मारून आणि I think आता बोलत आहेत बाहेर स्वतः डान्स परफॉर्मन्स पाहायला जायचंय आम्हाला. सो हा इव्हेंट मस्त एन्जॉय करा. आता कोणाकोणाला भेटण्यासाठी उत्सुक आहात, कारण का सगळेच सगळ्याच मालिकांमधले कलाकार आता येणार आहेत. सो एक स्वतःची मालिका सोडून अजून कोणकोणत्या मालिका बघता किंवा असं तुमच्या सेटवरती एक चर्चा असते? एक शेवटचा प्रश्न आहे हा माझा जाता जाता, की एक असते ना अशी चर्चा की अच्छा ह्यांच्या सिरियलमध्ये हे झालं किंवा इकडे हे घडणार आहे, इथे हा बॉम्ब पडला, असं एक असतं ना.
अ, अ, सगळ्याच सिरियल बद्दल आम्हाला असं वाटतं, असे अशी पर्टिक्युलर आमची सिरियल सोडून कुठली एक असं नाही, सगळ्याच सिरियल. आणि स-, कारण sun marathi सतत प्रोमो टाकत असतं, त्याच्यामुळे एक, अ, सगळ्या सिरियल जरी नाही बघणं होत तरी आपल्याला एक कळतं की कुठल्या सिरियलमध्ये काय सुरू आहे, काय ट्रॅक सुरू आहे. त्याच्यामुळे सगळ्या सिरियलच्या चर्चा होतात, आपली सिरियल, बाकीच्या सिरियल, जसा जसा वेळ मिळेल काय कसं, आणि छान वाटतं, मजा वाटते आम्हाला त्या गोष्टीमध्ये. असं पर्टिक्युलर कोणी एक आ-, नाही.
मला पण असं हे असंच आहे, म्हणजे भेटायला सगळ्यांनाच आवडतं, पण त्यातल्या त्यात नवी जन्मीन मीचे कलाकार माझे पर्सनली मित्र असल्यामुळे मी उत्सुक असतो या इव्हेंटसाठी की त्या निमित्ताने त्यांची भेट होते, कारण आम्ही नाशिकला असतो, कोणाला भेटता येत नाही आणि बाकी कोणाला भेटण्यासाठी उत्सुक आहे ते तेव्हाच कळेल जे आम्हाला भेटण्यास उत्सुक असतील, त्यांना भेटायला आम्ही उत्सुक असू, त्या बाकी काही नाही. आणि प्रेक्षक ऑफकोर्स बाहेर बसलेले.
खूप मस्त वाटलं गप्पा मारून. Thank you so much आणि wish you all the very best. आणि अं, आम्ही पण वाट बघतोय की कधी नाशिकमध्ये छान फिरायला आणि आम्ही पण फोटोज बघू की कुठे कुठे फिरलाय छान.
मला एक वेगळी रिक्वेस्ट करायची आहे. अं, आमची मालिका साडे दहा वाजता लागते सन मराठीवर, सावली होईन सुखाची, नक्की बघा. आणि हे व्हिडिओ बघणारे आहेत तर कलाकृती मीडियाला तुम्ही नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. Thank you so much.
Thank you so much.
Thank you.
मला काही रिक्वेस्ट नव्हती, तू हक्काने सांगितलं असं खूप छान वाटलं. Thank you so much.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.